नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. श्रीराम जन्मभूमी मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळा निमित्त आयोध्येतुन आलेल्या मंगल अक्षदा कलश मिरज तालुक्यातील बेडग या गावी सोमवार दिनांक 25 डिसेंबर 2023 रोजी सायंकाळी 5 वाजता हनुमान मंदिर चौक बेडग येथे आला. येथून अक्षदा कलशाचे पूजन करून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये गावातील प्रमुख नेते मंडळी तसेच प्रतिष्ठित नागरिक, महिला यांनी सहभाग नोंदवला. अक्षदा कलशाची मिरवणूक हनुमान मंदिर चौक, राजवाडा चौक बेडग, हरिमंदिर चौक, सुतारमेट चौक, गणपती मंदिर चौक, बिरोबा मंदिर, सांजेरबा चौक ते दत्त मंदिरात आरती करून समारोप झाला. या कार्यक्रमात गावातील सर्व हिंदुत्ववादी संघटना व सर्व पक्षाचे नेते उपस्थित होते. यावेळी महादेव राजपूत, कैलास देसाई, रमेश कुलकर्णी, पप्पू गुरव, संतोष निकम तसेच ग्रामस्थ उपस्थित होते.